माझं नाव नीरज कदम. हा माझा सेकंड व्हिडिओ आहे. आज आपण चिकन लॉलीपॉप क्रिस्पी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपण आता आपल्याला लागणारे सामान बघूया. तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, काश्मीरी चिली मिरची, नॉर्मल तिखट, आलं लसूण पेस्ट, हळद, कोथिंबीर थोडी, मीठ आणि हे टोमॅटो केचप. त्यात आधी आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी आपल्याला पहिलं 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. हे टाकल्यानंतर आपण आता 1 चमचा नॉर्मल तिखट टाकणार आहे आणि 1 चमचा रेड चिली म्हणजे काश्मीरी चिली टाकणार आहे आणि थोडंसं हाफ टीस्पून हल्दी आणि 2 चमचा तांदळाचं पीठ आणि 2 चमचा कॉर्नफ्लॉवर. आता हे झाल्यावर थोडंसं मिक्स करून घेऊया. 1 टीस्पून टोमॅटो केचप आणि चवीनुसार थोडंसं मीठ. आता आपण याला मिक्स करून घेऊया. या प्रकारे मॅरिनेट झाले आहे. आपण आता याला अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. त्यासाठी आपण सील करून घेऊया.
One eternity later.
Chicken क्रिस्पीसाठी marinate करून ठेवलेलं चिकन आपण फ्रीजमध्ये काढून नॉर्मल टेम्परेचरसाठी पण बाहेर काढून ठेवायचं आहे. आता आपलं मॅरिनेशन झालेलं आहे. परत हे मॅरिनेशन परत मिक्स करून घ्यावं. झालं आहे. आता आपण ऑइल पण आपण 15 मिनटं आधी आपण गरम करायला ठेवलं आहे. ऑइल चांगलं गरम झाल्यावर आपण याला डीप फ्राय करून घेणार आहोत. घेऊया. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं क्रिस्पी करू शकतो होऊन दे. आणि यामध्ये आपल्याला जर कलर टाकायचा असेल तर कलर टाकू शकता. कलर ऑप्शनल आहे, आम्ही टाकला नाही कारण आपण नॅचरली काश्मीरी चिली टाकले, त्याला नॅचरल कलर येतो. वास पण मस्त येत आहे. बघू शकता तुम्ही काय क्रिस्पी होत आहे. फ्राय झाला आहे. हे बघा, मस्त क्रिस्पी चिकन झालं आहे, चिकन लॉलीपॉप आणि चिकनचे पीस. आता आपण हे काढून ठेवूया. हे आता आपण बाकीचे पीस फ्राय करून घेऊया. अरे आपण सगळं फ्राय करून झालं आहे. आता आपण वरतून कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. कढीपत्ता ऑप्शनल आहे, पण कढीपत्ता टाकल्याने टेस्ट चांगली येते.
या प्रकारे आपले चिकन क्रिस्पी रेडी आहेत आणि लागणारे साहित्याची आपले माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.